नमस्कार, क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत. चार तास वृद्धाश्रमात कला अकादमीचा अभिनव उपक्रम चर्चेत आणि आनंदाने बेभान होऊन नाचले निराधार. डॉक्टर स्वातीताई शिंदे पवार यांच्या आग्रहामुळे पीडितांसाठी मान्यवरांचे कला सादरीकरण. विविध कारणांमुळे बेघर निराधार बनलेल्यांसाठी आधार असणाऱ्या जलहरी बनाक वृद्धाश्रमात जल्लोषी वातावरणात आनंदोत्सवाप्रमाणे विविध गुणदर्शन कार्यक्रम साजरा झाला. विटे शहरात कला सेवेसाठी कार्यरत असलेल्या कला अकादमीच्या वतीने मोही, तालुका खानापूर येथील जलहरी बनाक वृद्धाश्रमात विविध गुणदर्शन कार्यक्रम व स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. कला अकादमीच्या उपाध्यक्षा डॉक्टर स्वाती शिंदे पवार यांच्या प्रयत्नाने निराधारांसाठी कला सादरीकरण या उपक्रमाद्वारे आयोजित केलेल्या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवर कलाकारांनी सादरीकरण केले. वृद्धाश्रमातील अनेक कलाकारांनाही आपल्या सुप्त कलागुणांचा वाव मिळाला. यावेळी अनेक वृद्धाश्रमातील ज्येष्ठींनी आपल्या सुप्त कलागुणांचे प्रकटीकरण केले. वृद्धाश्रमातील महिला व पुरुष यांनी बेभान होऊन नृत्य केले. वृद्धाश्रमाचे संस्थापक राजेश गडकरी, प्रतिभा गुरव, कला अकादमीचे संस्थापक डॉक्टर मानाजी कदम, डॉक्टर स्नेहा कदम, महाराष्ट्र राज्य नगरपालिका कर्मचारी संघटनेचे विभागीय अध्यक्ष अनिल पवार, डॉक्टर स्वाती शिंदे पवार, मंगल पवार, अक्षरा पवार यांच्या हस्ते नटराज पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी राजेश गडकरी म्हणाले, गेल्या आठ वर्षांपूर्वी स्थापन केलेल्या या वृद्धाश्रमात विविध स्तरातले निराधार अगदी आनंदाने राहतात. अनेकांच्या सहकार्यातून नियोजन व व्यवस्थापन केले जाते. परिसरातील अनेक देणगीदार, दानशूर व्यक्तिमत्व यांची मदत वेळोवेळी लाभते. वृद्धाश्रमात प्रथमच कला अकादमीने या निराधारांसाठी हा कार्यक्रम करून आम्हाला प्रेरित केले. या वृद्धांच्या आयुष्यात एक संस्मरणीय असा कार्यक्रम डॉक्टर स्वाती शिंदे पवार यांच्या पुढाकारामुळे झाला. समाजातून विविध माध्यमातून या निराधार व उपेक्षित वृद्धांना सहकार्याची आवश्यकता आहे.
यावेळी संयोजिका डॉक्टर स्वाती शिंदे पवार म्हणाल्या, स्वप्नातल्या घटनांचा आधार घेत या जलहारी वृद्धाश्रमाची स्थापना झाली. राजेश गडकरी या ध्येयवेड्या व्यक्तिमत्वाने मुंबईतील ऐशोआरामाचे अत्यंत चांगले जीवन त्यागून या माळरानावर निराधारांसाठी नंदनवन फुलवले. या कामी नवजीवनाच्या स्वप्नाच्या मागे न धावता ध्येयाने झपाटून प्रतिभा गुरव या युवतीने अनमोल असे योगदान दिले. या दोघांच्यामुळेच अनेक निराधारांना हुकमी आधार मिळाला. कला अकादमीने या पीडितांसाठी घेतलेला हा कार्यक्रम अविस्मरणीय राहील. समाजातील विविध घटकांच्याकडून शासनाचे अनुदान न मिळणाऱ्या या वृद्धाश्रमासाठी शक्य ते सहकार्य होणे आवश्यक आहे. यावेळी प्रतिभा गुरव म्हणाल्या, कला अकादमीच्या या वृद्धाश्रमातील कार्यक्रम म्हणजे आजवरचा सर्वोत्तम सादरीकरणाचा दिवस ठरला. कमल आजींनी आयुष्य कसं जगावं याबद्दल छान बोलीभाषेत वर्णन केले. दिलीप नाना, इंदुताईंनी, तरळेकर आजींनी त्यांच्या आवडीची गाणी गायली. अतिशय छान कार्यक्रमानंतर सर्वांची स्नेहभोजनची सोय कला अकादमीच्या वतीने व डॉक्टर स्वाती शिंदे पवार यांच्या संयोजनातून करण्यात आली. दही, ठेचा, भाकरी, भाजी, कांदा अगदी सहलीला आल्याचा माहोल तयार झाला होता. जलहरी प्रकल्प हा निराधार, गरजू व बेवारस व्यक्तींना निष् निशुल्क सर्वतोपरी सेवा देण्यासाठी रुजू आहे. जेव्हा असे कार्यक्रम सेवारूपी पद्धतीने संपन्न होतात तेव्हा या आजी आजोबांमध्ये कार्यक्रमात मिळालेला आनंद बरेच दिवस रेंगाळत असतो. यावेळी एस टी आगारातील विनायक माळी, राजेंद्र ठोके सर, ॲडव्होकेट अपर्णा केसकर, बाळकृष्ण बाबर, सविता काळे, प्राध्यापक रवींद्र पाडळकर, शैला बाबर, गजानन बाबर, रीत पवार, साधना पवार, डॉक्टर मानाजी कदम आदी कलाकारांनी सादरीकरण केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार दिलीप टिंगरे, सामाजिक कार्यकर्ते पत्रकार उदय दीक्षित, जयंती शरणाथे, सार्थक बाबर, डॉक्टर गिरीश शरणाथे आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर स्वाती शिंदे पवार, प्रतिभा गुरव यांनी संयोजन केले. कला अकादमीच्या अध्यक्षा डॉक्टर स्नेहा कदम यांनी सूत्रसंचालन केले. सचिव गजानन बाबर यांनी आभार मानले.